आरोग्याची वारी पंढरीच्या दारी महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड, शेगाव, दुमाला, पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम हे ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली
तुकाराम. ज्ञानोबा माऊली झाडांची सावली घेऊन आले तुकाराम.
ज्ञानोबा माऊली झाडांची साव घेऊन आले तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा वृक्षाची सावली
तुकाराम.
हे झाडे लावू झाडे जगू
तुकाराम. झाडे लावू झाडे जगवू तुकाराम.
हे
झाडे लावू झाडे जगू तुकाराम.